चामोर्शी तालुक्यातील मार्कंडा वनपरिक्षेत्रात येत असलेल्या लक्ष्मणपूर परिसरातील ग्रामस्थांना बिबट्याचे आता दररोजच दर्शन होत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील काही महिन्यांपूर्वी चपराळा अभयारण्यात 3 बिबट सोडण्यात आले होते. सदर बिबट हे वनपरिक्षेत्रात कमी तर मानवी वस्तीत जास्त वावरत आहे. सध्या मार्कंडा वनपरिक्षेत्रात येत असलेल्या लक्ष्मणपूर येथील पांडुरंग देशमुख यांची गाय, वासुदेव सोनटक्के, बुरु मडावी, गुरुदास पोहनकर, रमेश गौरकार यांच्या जनावरांना ठार केल्याची घटना घडली. गेल्या 8 दिवसात या बिबट्याने 5 ते 6 जनावरे हल्ला करून ठार केले आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. भविष्यात या बिबट्यांनी मानवी वस्तीमध्ये येऊन मनुष्यावर हल्ला केला तर मोठी दुर्घटना घडू शकते. यासाठी ज्या ज्या ठिकाणी बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणावर आहे त्या त्या ठिकाणी वनविभागाने पिंजरा लावून बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. सदर बिबट्यापासून जनतेला कोणताही प्रकारचा धोका होणार नाही यासाठी वन कर्मचाऱ्यांची एक गस्ती टीम कार्यरत आहे. बिबट्यावर लक्ष ठेवण्यासाठी परिसरात ठिकठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावून नजर ठेवत असल्याची माहिती वनपाल RD Tokla वनपाल यांनी दिली आहे.
गेल्या कित्येक दिवसापासून लक्ष्मणपुरामध्ये वाघाचा धुमाकूळ घातला आहे. आज पाचवा दिवस आहे, पण वन विभागाचं दुर्लक्षच होत आहे. पांडुरंग देशमुख याची गाय मारली, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बकऱ्याला मारलं गुरुदास पोहनकरच्या, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी सोनटकेच्या बकरीला मारलं, त्याच्यानंतर मग भोरू मळावीच्या मारलं आणि काल सायंकाळच्या दरम्यान रमेश गौरकर यांच्या बकऱ्याला मारलं आहे. वन विभागवाले येतात, कॅमेरे लावतात आणि चालले जातात, पण हे पकडणार कधी, याचा बंदोबस्त करणार कधी, हा शेवटी एक प्रश्न आज शेतकऱ्यांसमोर, लक्ष्मणपूरच्या शेतकऱ्यांसमोर आज निर्माण झाला आहे. कारण आज सर्वत्र शेतीचे कामं चालू आहेत. शेतकरी हा आज वाघ म्हणल्याच्यानंतर सर्व शेतकरी थोडंसं भयभीत झालेला आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या कामात अडथळे येऊन राहिलेले आहेत. तरी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी या वाघाचा लवकरात लवकर बंदोबस्त करून लक्ष्मणपूरवासियांना एक दिलासा द्यावा असे मी वनविभागाला एक विनंती करीत आहे.